हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भाऊ बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? तर मित्रांनो, आपलं काय जेवण झालं नाही, कारण की डबाच आणला नव्हता, त्यामुळं काय जेवण करायचे तर हेच नाही. तर कोणी पाणी आणून ठेवलेलं आहे प्यायला. GR मधलं फिल्टरचं पाणी आणलं होतं मगाशी गाडीवर जाऊन, तो का तुमच्या राजूभाऊची गाडी तिथं लावलेली आहे. एकटाच आहे बागत, कोण नाही. ये आजी एक तिथं काढते त्या गावात, म्हणजे ह्या रानाचं मालक आहेत ना, त्यांची आई आहे. तर चाललंय काम करायचं आपलं मित्रांनो. कोण बांधतोय गुटी, सवळून घेतलेले आहे झाड, असं काप घेतलेला आहे, चाललंय बांधायचं. कोण इथं एक काप घेतलेला आहे झाड सवळून, परत त्याला ही दोन घ्यायची. आता मित्रांनो कसं झालंय, पिंकीचं पण दिवस जवळ आल्या तर म्हणल्यानंतर हाय तवरच्याने तर करावं लागन की आपल्याला. तर सकाळपासून आपल्या भाऊ बहीणसाठी व्हिडिओ नाही किंवा काय नाही म्हणल्यावर म्हणलं चला व्हिडिओ तर एखादा काढावा छोटासा. चालू आहे बांधणी. आता इथं काय मोबाईल ठेवायला काय जागाच नाही मित्रांनो. बघू इथं ठेवा येतोय का. तर मित्रांनो बांधतो आता गुटी, ठेवलाय कॅरेटावर मोबाईल. कागद ही सुतळी कापून घेतलेली असती. एकटाच आहे म्हणल्यावर काय एवढा मित्रांनो मूड नाही. लेकरं ट्रॅक्टर चालवाय शिकली बारकुशी एवढी एवढीशी.
बांधतो मित्रांनो गुटी. काय झालंय आता पिंकीला पण मित्रांनो येत नाही हे करायला स्वयंपाक पाणी, त्याच्यामुळं मी पण नाही तिला पण त्रास देत. आपलं जसं असेल तसं संध्याकाळचं आपलं एक टाइम जेवण आहे. आता हाया म्हणजे थोड्या दिवसासाठी आपलं परत त्याला आहेच की मग, नाहीतर मग तिला ज्यावेळेस करायला येत होतं त्यावेळेस ती पहाटच डबा द्यायची करून. आता आईचं म्हणलं तर आई पण आजारी साह्या, तिचं पण तिचं वेगळंच, कुठं कोणाला आपला त्रास देत बसता म्हणलं. त्याच्यामुळं आपलं मुकदम म्हणला येतो वडापाव घेऊन, ती पण घरी त्याचं काम चालू आहे त्याच्यामुळं मग एकटाच आहे मी आज, नाहीतर आम्ही दोघं जण असतो, दोघं तिघं जण असतो. ते दुसरा पण आमचा जोडीदार, त्याचं पण थोडं दुखत होता हात म्हणल्यानंतर मग ते पण गेला घरी. पिंकीच्या पोटात मित्रांनो काय होतंय, थोडं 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 असं दुखतंय. आता दिली 12 तारीख बरं का, आता आज तर 10 आहे, या 2 दिवसात आता बघू, 2 दिवसात आपलं डॉक्टरने सांगितलेलं त्या दिवशी आपलं जायचं, बोलावलेल्या दिवशी. तरी त्या दिवशी लई दैना झाली मित्रांनो, काय सांगायचं तुम्हाला. योगिता ताईची आणि माझी नुसती पळापळी, परत डॉक्टरकडे परत महागारी विचारायला. हो का, हे असं काम असतं. आज तरी थोडंसं म्हणजे मोकळं आहे, म्हणजे दमाने चाललंय एकटा असल्यामुळं, नाहीतर मग त्याच्यात कामाने काय होतं मित्रांनो, व्हिडिओ हे काढा येत नाही. तर भावा बहिणींनो असा सपोर्ट राहू द्या तुमच्या राजूभाऊवर. राजूभाऊच्या फॅमिलीत आता एक नवीन मेंबर, काय ते काय म्हणतात हो, मेंबर, नवीन मेंबर वाढणार आहे. तर मला तर भरपूर असा म्हणजे आनंद आहे आम्हाला, पिंकीला पण मला पण, कुणीतरी आपल्या घरी प्रवेश करणार आहे म्हणून. हाय आता मित्रांनो कसं आहे, आता एवढे दिवस मी काम करतोय म्हणजे माझ्या पण पुढं काहीतरी अडचण आहे, त्यामुळं आपलं एकटं तर एकटं करत राहायचं, कारण की आपलं अवघडलेलं सावघडलेलं मोकळं करून घ्यायचं. या कुठं कोणाच्या जीवा बसून जमतंय का आपल्याला सांगा. आपल्याच्याने जेवढं होईल तेवढं तर आपण करत राहायचं.
भगवंताला एकच मागणं आहे माझं, फक्त मला कष्टाला माझ्या यश दे. पाण्यावर का करा पण मग मग हाय असं स्वामीच माझ्या मागं आहेत मग मी तर म्हणतो. कारण की दिवस दिवस नुसतं पाण्यावर काम करायचं म्हणजे इतकं बी मित्रांनो सोपं नाही की त्यातून बी एवढं म्हणजे आपल्याला शरीरात ताकद देतोय म्हणजे आपलं भगवंतच म्हणायचं श्री स्वामी समर्थ. त्यांची मी सेवा करतोय तेव्हापासून तर मित्रांनो भरपूर असं मला म्हणजे यश आहे बरं का. स्वामी म्हणलेलंच आहे तर बिहू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. त्याच्यामुळं आपलं कष्ट करत राहायचं मित्रांनो. माणसांनी करायची मजा आणि आपण कुठं त्यांच्या मग त्यांनी कसं करायचं, खेळ केल्यावाने करायचं आपलं. त्याच्यामुळं आपलं आपणच जर म्हणजे होतं बी आपल्याकडे तेवढं नाही असा विषय बी नाही. केलं त्याला परत कमवायला थोडा वेळच लागतो या. वेळ लागतोय म्हणल्यानंतर मित्रांनो कसं आहे, ती वेळ आपली सुद्धा येणारच आहे की परत त्याला फिरून येते वेळ. ज्याने मजा केली त्याला पण बघायला मिळत असतं घ्यायला ह्याच माणसाचं आपण आपल्याला आपण ह्याला हसलो होतो, ह्याची आपण मजा केली. कसं आहे, वरनं जरी माणूस हसत असलं तरी आतनं जरा त्याला दुःख असतं. आता आज मी इथं काम करतोय पण माझा जीव घरी आहे, निमा इकडं निमा तिकडं. जर आजच आपल्यापाशी 4 रुपये असतं तर आपण तरी पळालो असतो का? तरी आपल्या भावा बहिणींचं म्हणणं असं आहे की बारामतीला ही दवाखान्यात न्या, तिथं मोफत होतं, पण लागते 4 रुपये भावा बहिणीनं, तरी पण जवळ थोडंफार कसं की बाबा सांगून कुठलीही वेळ येत नाही, टायमिंग येत नाही. त्याच्यामुळं आपलं मित्रांनो सकाळपासून आपलं चालू आहे. हो का, अशी गुटी बांधायची. आज तुम्हाला परफेक्ट पण व्हिडिओमध्ये बघायला मिळेल बघा. झाडापाशीच आहे ना आता मोबाईल. ही रोप तयार अशी करते, ते कलम आहे.
आलता तरी मला फोन बरं का मागाशी, थोडं थोडं आमच्या इथे शेजारच्या मोबाईलवरनं केलता पिंकीनं फोन की थोडं थोडं पोटात दुखतंय म्हणे. थांब म्हणलं, मग मी पण येतो, लवकर येतो म्हणलं. तरी तीन चार भाऊ बहिणीनं वाजते आहेत, किमान किमान आपल्याला 400-500 तर रुपये पगार नको होय पडायला. आताशी तुम्हाला सांगतोय तिसरा बंडल चालू आहे, अजून दोन बांधायच्या या. आता टायमिंग किती झाला? हे सवळायचं चाकूनी, परत त्याला काप घ्यायचं. कष्टाचं काय असं पैसे राहून राहून किती राहतात हो भाऊ बहिणीनं. 2-3 दिवस भरलं कामाचं की काल बाजार झाला, ही झालं, काय म्हणून लागत नाही, सर्व काय लागत असतं. तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तोवर सर्वांनी काळजी. Bye bye.